आम्ही राजे आणि तुम्ही प्रजा असं म्हणण्याचे दिवस निघून गेलेले आहेत. हे मतदार खरं म्हणजे या देशाचे मालक आहेत आणि मालकांना मालकांच्याच दृष्टिकोनातून आपण वागवलं पाहिजे. त्यामुळे शासन आणि लाभार्थी हे नातं मला योग्य वाटत नाही. मला वाटतं आपण त्यांचे सेवक आहोत आणि ते देशाचे मालक आहेत. या भावनेतनं जर त्यांना आपण वागवलं तर मला वाटतं आपल्या मानसिकतेमध्ये थोडासा बदल होईल. आज योगायोग असा आहे की मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून गेल्या 3 वर्षापासून मी काम करतो आहे आणि या कार्यपद्धतीमधला हा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशीमध्ये भटक्या आणि विमुक्त जमातीतल्या लोकांना या प्रवाहात घेण्याबद्दलचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होण्याचा हा योग मिळालेला आहे. खरोखरच माझं मी भाग्य समजतो. या कारकिर्दीच्या शेवटच्या दिवशी वंचितातल्या वंचित समाजामध्ये त्यांच्यासाठीचा कार्यक्रम आपल्याला आज पाहायला मिळतो. भटक्या आणि विमुक्त जमाती यांचे प्रश्न अनेक आहेत. मला वाटतं देश स्वतंत्र झाला तेव्हासुद्धा कायद्यामध्ये अशा तरतुदी होत्या की भटक्या आणि विमुक्त जमातीतील काही जमाती ह्या जन्मजात गुन्हेगार म्हणून डिक्लेअर केलेल्या होत्या आणि त्या गुन्हेगारीच्या याच्यातून बाहेर काढणं, त्यांना सुद्धा स्वातंत्र्य दिना त्या स्वातंत्र्यापासून काही वर्ष नंतर 1950मध्ये अशा लोकांना खऱ्या अर्थानं आपण त्यांना मुक्त केलं, म्हणून त्याला विमुक्त समाज, विमुक्त जाती असं आपण म्हणतो. पण ते खऱ्या अर्थाने विमुक्त झाले आहेत का, हाही प्रश्न आणखीन पडलेला आहे. अजूनही त्यांची अवस्था ती स्वातंत्र्या वेळेत जशी होती त्याच्यापेक्षा फारशी बदललेली नाही. आणि म्हणून आजही आपण असं पाहत होतो की त्यांच्याकडे कुठली बेसिक कागदपत्र सुद्धा नाही, नागरिकत्वाचे पुरावे नाही, जातीचे दाखले नाही, जन्मतारखेचे कुठलाही कागद नाही आणि म्हणून हा समाज त्यांच्यासाठीच्या योजनेपासून सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी फायदे काही त्यांना मिळत नाहीत, अशी परिस्थिती आहे. मला आठवतं की मी जेव्हा अहमदनगरमध्ये जामखेड इथे एक मोठं महिलांचं कॉन्फरन्स झाली होती आणि त्यामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 25,000 महिला भटक्या आणि विमुक्त जमातीमधल्या त्या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. आणि या जमाती त्यांच्या परिचित ज्या भाषा आहेत त्या भाषेमधून त्यांचे आपले प्रश्न त्या मांडत होत्या. त्यातले बहुसंख्य इथे सुद्धा उपस्थित आहेत. आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी जे प्रश्न मांडले, एकतर महिलांचे प्रश्न मांडले, समाधानाचे प्रश्न मांडले, जातपंचायतीचे होणारे अन्यायी प्रश्न मांडले, त्यावेळेला कागदपत्राच्या अभावे त्यांचं नागरिकत्व सिद्ध करण्याची पाळी त्यांच्यावर येऊ नये अशा प्रकारची त्यावेळेला आपण घोषणा केली होती. आणि म्हणून मतदार म्हणून नाव नोंदवण्यासाठी कुठल्याही कागदपत्राची आवश्यकता नाही आणि स्वघोषणापत्राच्या आधारे त्यांना मतदान करू शकता येईल, त्याच्यासाठी रजिस्टर करता येईल, अशा प्रकारचं धोरण निवडणूक आयोगानं राखलं. मला वाटतं निवडणुकीचं ओळखपत्र ही खरं म्हणजे त्यांची नागरिक असण्याची फार महत्त्वाची खूण आहे. परंतु आपण हे सगळे आता प्राथमिक स्वरूपामध्ये काही मतदान कार्ड वाटले, पण नुसती मतदान कार्ड मिळाली म्हणून तिथं आपल्याला बसायचं का गप्प? तर नाही. ज्या वेळेला मतदान असेल त्यावेळेला आपण मतदान केलं पाहिजे, आपला मताधिकार बजावला पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या हक्काची जाणीव निर्माण होईल. आपल्याला माहिती आहे की लोकल बॉडीमध्ये एकेका मताने सुद्धा फरक पडू शकतो निवडून आलेल्या उमेदवारामध्ये. मला वाटतं त्याचं महत्त्व आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे आणि आपला मताचा अधिकार बजावला पाहिजे. लोकशाही अशी व्यवस्था आहे की त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये समाजातल्या प्रत्येक घटकाला आपलं काही जे ग्रीव्हान्स आहे, आपले काही जे अडचणी आहेत ते मांडण्याचं व्यासपीठ आहे असं वाटलं पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये सर्व घटकांचा समावेश हे लोकशाहीचं महत्त्वाचं तत्व आहे. आणि या प्रक्रियेतलं मतदान प्रक्रिया हा एक भाग आहे आणि या मतदान प्रक्रियेमध्ये समाजातले सर्व घटकातले लोक सहभागी होणं हे खऱ्या लोकशाहीसाठी आवश्यक आहे.
मला खात्री आहे की ज्यांना ज्यांना हे मतदान कार्ड मिळालं ते निश्चितपणे येत्या लोकसभेमध्ये आणि त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान करतील, आपला हक्क बजावतील अशी मला आशा आहे. खरं म्हणजे एक वर्षापूर्वी आपण हा उपक्रम सुरू केला आणि ज्यांच्याबरोबर चर्चा करून हा उपक्रम सुरू केला ते एनके साहेब आज इथे उपस्थित आहेत. आणि मग आपण त्या बैठकीमध्ये असं ठरवलं की जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हा प्रशासन आणि भटक्या विमुक्त जमातीच्या मध्ये काम करणारे संस्था, कार्यकर्ते यांची जर आपण मूठ तयार केली तर त्यांच्या परस्पर सहकार्यामुळे त्यांचे सर्व प्रश्न सुटू शकतील आणि त्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. आणि त्याच्यातला पहिला भाग म्हणजे मतदार कार्ड. त्याच्यानंतर त्यांचे प्रश्न आहेत जन्मतारखेचा दाखला, आधार कार्ड, त्याच्यानंतर जातीचे दाखले, या सगळ्या सिस्टमॅटिकली आपण मार्गी लावावं अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. कालच जिल्हाधिकारी साहेबांच्या बरोबर भटक्या विमुक्त जमातीतल्या जे कार्यकर्ते आहेत, संस्था आहेत, त्यांच्यावर बैठक झाली.